Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
साध्वी ऋतंभरा यांची श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सदस्यांनी घेतली भेट. बाबरी मशीद पाडकामाच्या कार्यात म्हणजेच कारसेवेमध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावलेल्या साध्वी ऋतंभरा यांची भेट त्यांच्या वृंदावन येथील वात्सल्य ग्राम आश्रमात श्रीराम जन्मोत्सव समितीच्या संस्थापक सदस्य तथा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य यतिराज हुनमाने, अक्षय अंजीखाने आणि संदीप महाले यांनी यावेळी घेतली व सोलापुरात श्रीराम जन्मोत्सव समितीच्या माध्यमातून सुरू असलेल्या हिंदुत्वाच्या कार्याची माहिती साध्वीजींना दिली. यावेळी त्यांना श्रीराम नवमीला भागवत कथेसाठी येण्याचे निमंत्रणही देण्यात आले. त्यांनीही सोलापूरला येण्यासंबंधी सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच कळवण्यात येईल असे यावेळी यतिराज हुनमाने यांना सांगितले.